शेगाव हादरलं. दर्शनासाठी आलेल्या तरुणीवर लॉजमध्ये अत्याचार. संग्रामपूर तालुक्यातील नराधमाला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. शेगाव बुलढाणा. संत गजानन महाराजांच्या वास्तव्याने पावन झालेल्या शेगावातून एक संतापजनक घटना समोर आली आहे. प्रगट दिन उत्सवाच्या निमित्ताने दर्शनासाठी आलेल्या एका एकोणीस वर्षीय तरुणीवर दोन फेब्रुवारी रोजी लॉजमध्ये नेऊन अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. विशेष म्हणजे पीडिता आणि आरोपी हे दोन्ही बुलढाणा जिल्ह्यातील सोनाळा, तालुका संग्रामपूर येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. सध्या शेगावात संत गजानन महाराज प्रगट दिन उत्सवाचा उत्साह असून राज्यभरातून लाखो भाविक दाखल होत आहेत. दोन फेब्रुवारी रोजी दर्शनासाठी आलेल्या या तरुणीला तिच्याच गावातील एका तरुणाने विश्वासात घेऊन मंदिर परिसरातील एका खाजगी लॉजवर नेले. तिथे तिच्यावर बळजबरीने अत्याचार करण्यात आला. एवढेच नव्हे तर या घटनेबाबत कोणालाही सांगितल्यास जीवे मारण्याची धमकीही देण्यात आली. या धक्कादायक प्रसंगातून सावरत पीडितेने थेट शेगाव शहर पोलीस ठाणे गाठून आपबीती सांगितली. पोलिसांनी तातडीने तपास चक्रे फिरवत मंदिर परिसरातून संशयित आरोपीला शिताफीने अटक केली आहे. पोलिसांनी या प्रकरणी शेगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक ऐंशी छे दोन हजार सव्वीस अन्वये खालील कलमांनुसार कारवाई केली आहे. भारतीय न्याय संहिता बी एन एस कलम चौसष्ट, चौऱ्याहत्तर, तीनशे एक्कावन्न दोन, ॲट्रॉसिटी ॲक्ट कलम तीन एक, डब्ल्यू तीन एक, डब्ल्यू दोन, तीन दोन व्ही. पवित्र तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आणि ओळखीच्याच व्यक्तीने असे नीच कृत्य केल्यामुळे संग्रामपूर तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेने महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी होत आहे.